नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र होमगार्ड आणि MSFबद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. बघा, कुठल्या प्रकारचं पत्र आहे तर राज्यातील जे कारागृह आहेत म्हणजेच तुरुंग, जेल, ज्यांची सेवा आता होमगार्ड आणि कारागृहामध्ये शिपाई जे कमतरता असल्यामुळे आता त्यांची सेवा ही फक्त महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजेच MSF या जवानांकडे देण्यात येणार आहे. तर बघा, कुठल्या प्रकारचं पत्र आहे. महाराष्ट्र शासन गृह विभाग, अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक, कारागृह सुधार सेवा, महाराष्ट्र राज्य, पुणे, जुनी मध्यवर्ती इमारत, दुसरा मजला. तर बघा मित्रांनो, संचालक, महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळ म्हणजेच महाराष्ट्र सुरक्षा बल, महाराष्ट्र शासनाचे महामंडळ, 32वा मजला, World Trade Centre, Cuffe Parade, Mumbai. विषय बघा, महाराष्ट्र सुरक्षा बल विभागाकडून सेवा पुरवठादार म्हणून तात्पुरत्या स्वरूपात दैनिक भत्त्यावर कारागृह शिपाई पदाच्या सेवा उपलब्ध करून देण्याबाबत. बघा मित्रांनो, खूप मोठं पत्र आहे. शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो की महाराष्ट्र सुरक्षा बलची आता सेवा ही राज्यातील जे तुरुंग आहे, जेल, या ठिकाणी MSFचे जवान तैनात करण्यात येणार आहे. कारण की मध्यंतरी कुठेतरी कारागृहामध्ये जे शिपाई आहेत यांची भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे, परंतु बऱ्याच वर्षापासून यांच्या मनुष्यबळ हे कमतरता असल्यामुळे आता मध्यंतरी होमगार्डची सेवा घेण्यात येत होती, म्हणजेच की होमगार्डचे मध्ये मध्ये बंदोबस्त लागायचे, परंतु कंटिन्यू सेवा नसल्यामुळे आता त्यांनी निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्र राज्य सुरक्षा बल म्हणजे MSFच्या जवानांना आता जेल बंदोबस्त करता मागणी करणार आहे. मित्रांनो, या संदर्भात हे परिपत्रक आलेलं सुद्धा आहे. बघा, महाराष्ट्रातील संबंधित कारागृहाची यादी तसेच संबंधित कारागृह अधीक्षकांचे नाव, संपर्क क्रमांकाची यादी यासोबत जोडण्यात येत आहे. तरी आपल्या विभागाकडून सेवा पुरवठादार म्हणून तात्पुरत्या स्वरूपात दैनिक भत्त्यावर कारागृह शिपाई पदाच्या सेवा उपलब्ध करून देण्याबाबत संयुक्त सुरक्षा आढावा घेऊन केलेल्या कारवाईचा पूर्तता अहवाल या कार्यालयात सादर करावा. बघा, कारागृहाची यादी पण सुद्धा आलेली आहे मित्रांनो. संपर्क क्रमांक व जेलचे जे अधीक्षक आहे यांचीसुद्धा यादी आहे. बघा, यामध्ये दिलं आहे विशेष पोलीस महानिरीक्षक मुख्यालय, जालिंदर सुपेकर, कारागृह व सुधार सेवा, महाराष्ट्र राज्य, पुणे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं पत्र आहे हे. प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक जे जेल आहेत या ठिकाणी आता MSFचे जवान तैनात करण्यात येणार आहे. या संदर्भात बऱ्याच उमेदवारांची ट्रेनिंगसुद्धा सुरू आहे. तर आगामी काळात नक्कीच कारागृहामध्ये होमगार्डचे जवान तुम्हाला दिसतील. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये काही होमगार्ड, MSF किंवा पोलीस भरती संदर्भात जे पण अपडेट असली. धन्यवाद, जय हिंद.